कामठीत नॉयलॉन मांजाचा कहर पुन्हा एकदा समोर आला आहे. रमानगर उड्डाणपुलावर आज संध्याकाळी नॉयलॉन मांजामुळे एकाच वेळी तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. दुचाकीवरून जाणाऱ्या मुन्नवर खान यांच्या गळ्याला लोंबकळणारा नायलॉन मांजा अडकून त्यांचा गळा खोलवर चिरला गेला. प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना नागपूरला हलवण्यात आलं आहे. याच घटनेत एका महिलेच्या डोळ्याच्या वर गंभीर जखम तर एका मुलाची हाताची करंगळी कापली गेली आहे. मकर संक्रांत संपली, पण नॉयलॉन मांजाचा धोका अजूनही कायम आहे. पोलीस प्रशासन आणि नगर परिषद फक्त कागदोपत्री कार्यवाही करत आहेत का, असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. या घटनेनंतर पोलीस प्रशासन नॉयलॉन मांजा विकणाऱ्या दुकानांवर कठोर कार्यवाही करणार का, की पुन्हा एखादा जीव जाण्याची वाट पाहणार? प्रशासन कधी जागं होणार? हा आहे Public To PM News 24.